ईटी न्यूज में आपका स्वागत है। ताज़ा खबरों के लिए E T news YouTube channel को सब्सक्राइब करें।
मंगळवारला जाहीर झालेल्या वर्ग बारावीच्या निकालात सेठ केसरीमल पोरवाल कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्तम निकालाची परंपरा कायम ठेवत सुयश मिळविले आहे. विज्ञान शाखेत एकूण तीनशे एकोणसाठ विद्यार्थी प्रविष्ट झाले असून त्यापैकी तीनशे बत्तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विज्ञान विभागाचा निकाल ब्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के, वाणिज्य विभागात तीनशे सत्तावीसपैकी दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून या शाखेचा निकाल शहात्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के तर कला शाखेचा निकाल बेचाळ बेचाळीस पॉईंट एकोणसाठ टक्के लागला. कला शाखेत एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांपैकी एकोणसत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विज्ञान शाखेतून सिद्दीकी अब्दुल रहमान अनिस अहमद सर्वप्रथम आला असून त्याला त्र्याण्णव टक्के तर द्वितीय कुमारी वैभवी विजय अग्निहोत्री सत्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के तर बिस्मा महरीन मोहम्मद हिला शहाऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळाले आहेत. वाणिज्य शाखेचा निकाल शहात्तर पॉईंट चौपन्न टक्के निकाल लागला असून वाणिज्य शाखेतून कुमारी आईमन फातेमा तारिक परवीज हिला सर्वाधिक त्र्याण्णव टक्के गुण मिळाले आहेत. तर शुक्ला आदित्य महादेव याला ब्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के तर कुमारी मोहिनी संतोष गुप्ता ब्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मिळवून तृतीय क्रमांक पटकाविला आहे. कला शाखेत मुलींनी बाजी मारली असून कला शाखेतून कुमारी वेदिका अरुण खनगर ही सर्वप्रथम आली असून तिला पासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळाले तर द्वितीय क्रमांक कुमारी निधी दिनेश साहू हिने पटकावला असून तिला चौसष्ट पॉईंट पन्नास टक्के मिळाले तर कुमारी निर्जला अजय गजबे हिला एकसष्ट पॉईंट सदुसष्ट सदुसष्ट टक्के गुण मिळाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय चव्हाण, उपप्राचार्य डॉक्टर प्राध्यापक सुधीर अग्रवाल व पर्यवेक्षक व्ही बी वंजारी यांनी केले आहे.